Smart Ahmednagar News.
सासवड तालुका पुरंदर जिल्हा पुणे मोठी बाजारपेठ येथील नागरिकांनी घटस्थापनेच्या व्यापारी दिलेली माहिती. सोमवार येथील सासवड पुरंदर तालुक्यातील सोमवारी मोठा बाजार भरला जातो. याच्यामध्ये जे जे काही साहित्य घटस्थापनेला लागत असते ते येथील व्यापाऱ्यांनी मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी ठेवलेले आहे. आज सोमवार दिनांक बावीस दोन हजार पंचवीस रोजी घटस्थापना होणार आहे. त्यानिमित्ताने येथील बाजारपेठ सर्वसामान्यांनी भरली आहे. सामान खरेदीसाठी आलेले नागरिक मोठ्या उत्साहाने खरेदी करत आहे.
सर्व सासवडमधील शहराला सासवड शहरामधील सर्व अ, ज्या माणसांना हार्दिक हार्दिक हार्दिक
प्रतिनिधी अशोक कुंभार.
बांधवांना
शुभेच्छा शुभेच्छा.
नमस्कार, धन्यवाद. या ठिकाणी त्यांचे आमचे मित्र अशोक कुंभार आले, त्यांचं बी या ठिकाणी अलंकार बँगल्स आणि लेडीज शॉपिंग पूजा साहित्याच्या वतीने सहर्ष असं स्वागत करतो आणि पुन्हा एकदा सासवड शहरातील सर्व माता भगिनींना शुभेच्छा देतो. धन्यवाद. नमस्कार, आपणा सर्वांना सासवड शहर मुस्लिम समाजाच्या वतीने व अलंकार बँगल्स अँड पूजा साहित्य यांच्या वतीने सर्वांना घटस्थापनेच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. अ, या चालू वर्षामध्ये पावसाने चांगली साथ दिल्यामुळे पुरंदरकर एकदम सुखावलेला आहे. सुखावलेले असताना पुरंदरमध्ये या घटस्थापनेचा असा उत्सव आणि मातेची कृपा अशी दोन्ही झालेली आहे. सासवड शहरामध्ये अ, अ, दुर्गा मातेच्या भक्तांचा जल्लोष उठलेला आहे. त्याचबरोबर आमच्या दुकानामध्ये सुद्धा पूजा साहित्याची सेवा करण्याची आमची आजोबा पंजोबापासून जी परंपरा आहे ती बी आम्हाला लाभलेली आहे. पण यावर्षीचा उत्सव आणि जल्लोष हा एकदमच वेगळा आहे. ग- मागच्याच एक पंधरा दिवसापूर्वी गणपतीचा उत्सव झाला, त्यामध्ये बी चांगला असा उत्सव चांगल्यापैकी झाला आणि हीच सदिच्छा आहे की इथून पुढे येणारे सगळे सण उत्सव असेच उत्सवामध्ये जावं आणि सुख समृद्धी भरभराटीचं जावं हीच विनंती.